शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्याची. मराठा आरक्षणासाठी केंद्रानं पुढाकार घ्यावा, आरक्षण विधेयकामध्ये दुरुस्ती करावी, आपण सरकारच्या बाजूनं राहू असं वक्तव्यच शरद पवारांनी केलंय. इतकंच नव्हे तर पन्नास टक्के आरक्षणावर जाता येत नाही, पण त्याच्यावर जायचं असेल तर संसदेत बदल केला पाहिजे, दुरुस्ती करायला काय हरकत आहे असाही सवाल त्यांनी केलाय. आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यांवरून पंच्याहत्तर टक्क्यांवर जाऊ द्या असंही शरद पवार यांनी यावेळी म्हटलंय.
असं आहे की आत्ता पन्नास टक्क्याच्या वर जाता येत नाही. पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण आहे, जाऊया पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी अठ्ठ्याहत्तर होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर का होऊ शकत? म्हणजे पन्नास आता आहे, पंच्याहत्तर व्हायचं म्हणजे पंचवीस वाढवावं लागेल. पंचवीस वाढवलं तर ज्यांना मिळालं नाही त्यांचा विचार करता येईल, जिथं कमी आहे त्यांचा विचार करता येईल, याच्यात कुठलाही वाद राहणार नाही. आणि माझं स्वच्छ मत आहे की याच्यामध्ये केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, पार्लमेंटमध्ये दुरुस्ती आणावी. आम्ही सगळे लोक जे काही आमचे सभासद असतील आम्ही त्यांच्या बाजूनं मतदान करू, त्यांना साथ.
आरक्षणाची मर्यादा निश्चित वाढली पाहिजे, ही तर भारतातल्या वेगवेगळ्या प्रांताची मागणी आहे. कारण काही जणांना आरक्षण पाहिजे, परंतु पन्नास टक्क्याच्या मर्यादा असल्यामुळं राज्य सरकारची इच्छा असून कित्येक ठिकाणी आरक्षण दिलं जाऊ शकत नाही. आणि संसदेनंच अशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये कायदा करण्याची गरज आहे किंवा राज्याकडे हे अधिकार सोपवण्याची आवश्यकता आहे. तर शरद पवार साहेब पंच्याहत्तर टक्के बोलले याच्याविषयी मी काही सांगू शकत नाही, परंतु पन्नास टक्क्याच्या वर निश्चित आरक्षणाची मर्यादा नेली पाहिजे असं एक सगळ्यात जनतेचं एक मत आहे. कारण वेगवेगळ्या पद्धतीनं आरक्षणाचे लढे वेगवेगळ्या प्रांतात होत असताना हे केल्याशिवाय कोणताही पर्याय दुसरा दिसत नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी हेच सांगितलेलं आहे की संसदेमध्ये कायदा करा, भारतीय जनता पार्टीने करावं, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. ही भूमिका माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी वारंवार सांगितलेली आहे.